नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण फरसबी आणि बटाट्याची मस्त अशी चमचमीत भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 250 ग्राम म्हणजे पाव किलो हे फरसबी घेतलेले आहे आणि सर्वात आधी याला छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याच्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहे. म्हणजे तशा तर या कोवळ्याच आहे, पण असेल तर दोन्ही साईडनी शिरा काढून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने तोडून बघून घ्यायचे याला शिरा आहेत काय. तर बघू शकता या थोड्या कोवळ्याच आहेत त्याच्यामुळे याला शिरा नाही आहेत. तर आपण याला मीडियम साईजमध्ये कट करून घेऊयात. तर इथे बघू शकता या पद्धतीने सगळ्या शेंगा ज्या आहेत ते मी मीडियम साईजमध्ये कट करून घेते. तर मी इथे शेंगा बघू शकता या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून देऊया आणि एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, 1 चमचा भरून धने घ्यायचे आणि सोबतच 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि याला पाणी न घालताच आपण जाडसर वाटून घ्यायचंय. तर मी ते बघू शकता या पद्धतीने थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. तर आता एका पॅनमध्ये तेल टाकायचंय. तर मी इथे 2 ते 3 चमचे तेल टाकते. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण जे फरसबी घेतले होते ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे. तर हलकेसे सॉफ्ट होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. तर फरसबी जे आहे ते तेल ॲब्झॉर्ब करत नाही, त्याच्यामुळे एवढ्याच तेलामध्ये आपण भाजीसुद्धा बनवणार आहोत. तर याला सर्वात आधी हलकं हलकं सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता शेंगांचा कलरसुद्धा चेंज झालाय आणि याच्यावर हलके हलके स्पॉट यायला लागले, म्हणजे आपली जे फरसबी आहे ते छान अशी फ्राय झालेली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये याला काढून घ्यायचं आहे. आणि यासोबतच मी इथे 2 छोटे बटाटे घेतले आणि याला या पद्धतीने कट करून छान धुवून पुसून घेतलेलं आहे, म्हणजे तेल उडणार नाही. तर आता याला सुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे याला सुद्धा आपल्याला 80% पर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर आपण याला झाकून शिजवूया. तर 2 ते 3 मिनिटातच हे लगेच सॉफ्ट होतात. तर 2 ते 3 मिनिटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर 80% याच्यामध्ये शिजवूया आणि बाकीचे 20% जे आहेत ते आपण भाजीबरोबर शिजवून घेणार आहे. तर मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा हलकेसे सॉफ्ट झालेले आहे. तर आपण हे सुद्धा आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये. त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायचा आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि याला छान असं तडतडू द्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण जे वाटून घेतलेलं अद्रक, लसूण, मिरची आणि धने होते ते पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि आता ही पेस्ट सुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे.
तर इथे बघू शकता छान असं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. तर एक मोठा साईजचा कांदा घेतलेला आहे आणि बारीक बारीक चिरून घेतलेला आहे आणि याला सुद्धा आपल्याला हलकंसं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता कांदा आपला हलका हलका सॉफ्ट झालेला आहे. खूप जास्त आपल्याला इथे शिजवायचं नाहीये. तर कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. याच्यामध्ये आपण आता टोमॅटोची प्युरी घालणार आहे. तर मी इथे 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते आणि त्याला किसणीने किसून घेतलेला आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याची पेस्ट करू शकता. आणि ही टोमॅटोची प्युरी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. तर मी इथे अर्धा चमचा हे लाल तिखट घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला आहे. खूप जास्त मसाले घालायची गरज नाहीये. तर धने सुद्धा आपण वाटणात टाकले होते, त्याच्यामुळे धने पावडर सुद्धा मी घातलेलं नाहीये. आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय आणि सगळे मसाले छान असे परतून घ्यायचे आहे. म्हणजे मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहे. तर इथे बघू शकता टमाटर छान असे शिजले आहे आणि साईडला तेल सुद्धा सुटलेलं आहे. म्हणजे आपला जो मसाला आहे तो छान असा परतून झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे फ्राय करून घेतलेले बटाटा आणि फरसबी होते ते घालून घेणार आहोत आणि मसाल्यामध्ये याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजीला सगळीकडे मसाला लागला पाहिजे, तरी छान असा मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला एकदम सुकी भाजी खायची असेल तर तुम्ही ही भाजी अशीच ठेवू शकता आणि याला वाफेवर फक्त मंद आचेवर शिजवून घेऊ शकता. अगदी 2 ते 4 मिनिटात ही भाजी तयार होईल. तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, कारण थोडीशी मी इथे थपथपीत बनवणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालून घेणार आहे. तर इथे बघू शकता छान असा मसाला मिक्स करून घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालून घेऊयात. तर मी ते अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याला छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला झाकून 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. म्हणजे जे बटाटे आणि फरसबी थोडेसे शिजायचे बाकी होते ते सुद्धा छान शिजले जाईल. तर इथे बघू शकता 4 ते 5 मिनिटात छान शिजून झालेलं आहे आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. अगदी मस्त लागते खायला. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर पहिल्यांदा आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर तुम्ही ते भाकरीबरोबर चपातीबरोबर ही भाजी खाऊ शकता.
तर रेसिपी आवडली नसेल तर तुम्ही ते डिसलाईकसुद्धा करू शकता, म्हणजे मला कळेल की तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत आहेत की नाही. आणि सोबतच रेसिपी तुम्ही कुठून बघतायत ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.